रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुपरी, वडगाव, हातकणंगलेसाठी 5 कोटीचा निधी, आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांचे प्रयत्न. आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या प्रयत्नाने हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील हुपरी, वडगाव नगर परिषद व हातकणंगले नगरपंचायतीला नगरविकास विभागाकडील वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 5 कोटी रुपये निधी मंजूर झाला.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये हुपरी व वडगाव या नगर परिषद आणि हातकणंगले ही नव्याने झालेली नगरपंचायत आहे. मतदारसंघाची लोकसंख्या मोठी असून या नगर परिषद व नगरपालिका क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती व औद्योगिक वसाहती आहेत. त्यामुळे या क्षेत्राचा विकास करणं गरजेचं होतं. येथील नागरिकांनी विविध ठिकाणी सभागृह, सभामंडप, विरंगुळा केंद्र, शेड, भाजी मंडई आदी विकास कामांची वारंवार मागणी आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्याकडे केली होती. नुकतेच नगर विकास विभागाकडे आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी मागणी केल्याप्रमाणे 3 ठिकाणी मिळून 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये हुपरी नगर परिषदकडील सामाजिक सभागृह, स्मशानभूमी अंतर्गत कामे, पाणी मीटर वितरण व्यवस्थेची कामे, बगीचा विकसित करणं, भंडारखाना बांधणे कामासाठी 2 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे वडगाव नगर परिषद क्षेत्रामध्ये भाजी मंडई विकसित करण्यासाठी 2 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. यामुळे वडगाव नगर परिषदच्या वैभवामध्ये आणखीन भर पडणार आहे. तसेच हातकणंगले नगरपंचायतीसाठी विरंगुळा केंद्र, पोलीस वसाहत जवळ शौचालय, भूमी अभिलेख कार्यालय, निवारा शेड, सभामंडप, मुस्लिम समाज कब्रस्तान निवारा शेड, सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये शेड व बैठक व्यवस्था कामासाठी 1 कोटी निधी मंजूर करण्यात आला. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाकरिता आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी नगर परिषदांना मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री व नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व आमदार डॉक्टर विनय कोरे यांचे आभार मानले. शासनाच्या विविध योजनांमधून मतदारसंघात विकासाची गंगा वाहती ठेवू व मतदारसंघातील शहरे व ग्रामीण भागातील प्रश्न तातडीनं सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले.